तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोल्हापूर महानगरपालिका व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय कोल्हापूर आयोजित सुब्रतो मुखर्जी फुटबॉल स्पर्धेत आज झालेल्या 17 वर्षाखालील गटात Maharashtra high school Chhatrapati Shahu CBSE, Shantiniketan school Podar school संघ उपांत्य फेरीत पोहोचलेत. आज झालेल्या पहिल्या सामन्यात महाराष्ट्र हायस्कूल विजय विरुद्ध छत्रपती शाहू विद्यालय SSC 4-0. Maharashtra हायस्कूलकडून प्रतीक पाटील 2, सर्वेश गवळी, मयूर सुतार 1 गोल केला. दुसऱ्या सामन्यात छत्रपती शाहू CBSE विजय विरुद्ध विद्यापीठ हायस्कूल 2-1. शाहू विद्यालयाकडून अर्श आजरेकर, श्रेयस ओतारी तर विद्यापीठाकडून मयूर जाधव याने 1 गोल केला. तिसऱ्या सामन्यात शांतिनिकेतन स्कूल विजय विरुद्ध व ज देशमुख इंग्लिश मीडियम स्कूल 4-1. शांतिनिकेतनकडून 23 पियुष सूर्यवंशी, आलोक उबराणी, तन्वीर नदाफ, समरजित अपराध 1 गोल तर देशमुख इंग्लिश स्कूलकडून आयुष पाटील 1 गोल केला. चौथ्या सामन्यात पोद्दार स्कूल विजय विरुद्ध महावीर इंग्लिश स्कूल 1-1. पोद्दारकडून हसनन अन्सारी तर महावीरकडून आयुष कणसकर 1 गोल. पोद्दार स्कूल 3-2ने टायब्रेकरवर विजय. उपांत्य सामना क्रमांक 1 महाराष्ट्र हायस्कूल विजय विरुद्ध छत्रपती शाहू विद्यालय CBSE 2-0. Maharashtra हायस्कूलकडून कार्तिक निकम, हर्षवर्धन पाटील 1 गोल. उपांत्य सामना क्रमांक 2 शांतिनिकेतन स्कूल विजय विरुद्ध पोद्दार स्कूल 2-1. शांतिनिकेतनकडून आलोक उबराणी आणि सोहम नरसिंगांनी तर पोद्दारकडून हसनैन अन्सारी 1 गोल. उद्या दिनांक 11/7/2024चे सामने. तृतीय क्रमांक सामना छत्रपती शाहू विद्यालय CBSE विरुद्ध पोद्दार स्कूल. अंतिम सामना महाराष्ट्र हायस्कूल विरुद्ध शांतिनिकेतन स्कूल. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.